नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार. दहावीची एक्झाम चालू झाली आहे, त्याच्यामुळे अर्णवच्या स्कूलचा टाईम बदललेला आहे. तर आज आम्ही शनिवार आहोत, तर नंदेकडे जायचं ठरवलेलं आहे कांजूरमार्गला. बरेच महिने झाले, गॅप खूप पडलेला. मागे गणपतीला ती आलेली, तेव्हाही मागे लागलेली की येऊन जा म्हणून. तर आज फायनली आम्ही ठरवलं जायचं. तर अमोल शनिवार असता लवकर सुटतात, तर ते आल्यावर आपण निघायचं असं ठरलं. तर गाडी घेऊन निघालो आम्ही. साधारण 9 वाजले असतील. ताई जेवण तयार करूनच ठेवणार होते. गेल्यावर फक्त जेवायचं होतं आणि उद्याचा संडे ताईकडेच काढायचा होता. कधीतरी रिलॅक्स होण्यासाठी बाहेर जाणं गरजेचं आहे. त्यासाठी मी खास करून नंदेकडे जाते, म्हणजे ताईकडे जाते. ती अशी व्यक्ती आहे जिच्याकडे मी फक्त आराम करायला जाऊ शकते. काहीच कामं देत नाही, स्वतःच कामं करते. फक्त जेवणाच्या वेळेस मी मदत थोडीफार केली तर, नाहीतर बाकीची काहीच कामं नाही. तर मला तिथे नक्की आराम मिळतो, म्हणून थोडं रिलॅक्स होण्यासाठी आम्ही जायचं प्लॅनिंग केलं. तर इथे अमोलनी गाडी लावलेली आहे पार्किंग झोनमध्ये 2 दिवसासाठी. जर येताना उद्या लेट झाला तर आम्ही ओला करूनच येणार, मुलं आहे, सामान असतो म्हणून. 9 वाजले तरीही स्टेशनला गर्दी बघा. अमोल अन्वीला घेऊन येत आहेत आणि मी अर्णवला घेऊन तिकीट काउंटरवर तिकीट काढायला चाललेली आहे. स्टेशनला भरपूर काम आहे चालू, त्याच्यामुळे काउंटर ना इथे लेफ्ट साईडला होतं ना, ते थोडंसं पुढे घेतलेलं आहे. हे बघा इथे ना मी अर्णवला सांगितलं तिकीट काढायला, स्वतः जा तिथे सांग त्यांना, पैसे दे आणि तिकीट घे. आपण शिकवल्याशिवाय मुलं शिकणार नाहीत, म्हणून मी अर्णवला सांगितलं, त्याच्या मागून मी होतीच. तर चला आम्हाला जायचं 1 नंबरला, कारण मुंबई साईडला जायचं आहे. अन्वीची ना इथे पण मस्ती चालू होती, पण अशा ठिकाणी नाही मस्ती करून देत, सोडत नाही आम्ही तिला. म्हणून अमोलला सांगितलं तिला हात धरा, कारण तिला खालीच फिरायचं होतं. पण त्यांनी जसं स्टेशनला खाली उतरायच्या वेळेस अन्वीला उचलून घेतलेला आहे, मी अर्णवला घेतलेला. इथे ना एका साईडला काम चालू आहे जिन्याचं. तर इंडिकेटरवर पाहिलं ना तर परेल ट्रेन लागलेली होती. रिकामीच असेल. आम्ही थोडंसं मागे जाऊन बसणार आहोत, कारण ताईकडे जाताना कांजूरमार्गला मागच्या जिन्यानी वरती गेलो ना की राईट साईडला गेलो की बाहेर पडल्यावर ऑटो आहे, शेअर ऑटो, म्हणून मागे जाऊन बसणार आहोत. आता ना कर्जत कसारा या साईडला जायच्या गाड्यांना खूप गर्दी असते. मुंबई साईडला जायच्या गाड्यांना सकाळी गर्दी असते. साधारण 9 तर वाजलेले होते, त्याच्यामुळे अपोजिट साईडला ट्रेनला पण एवढी गर्दी दिसत नव्हती. तर आमची ट्रेन आलेली आहे परेल. त्यांना इथे बसायला मिळालं. हे पाहू शकता साधारण केवढी गर्दी आहे, एवढी नव्हती. इथेही अन्वीची मस्ती चालू होती, जिथे भेटेल ना तिथे लटकायचं काम करते ती. तर आता कांजूरमार्ग स्टेशन आलेलं आहे. इथे एस्केलेटरवरून वरती चाललेलो आहोत. इथे राईट साईडला गेलो की खाली उतरलो की समोरच ऑटो आहे. इथे बघा केवढी पळवते अर्णव आणि अमोलला. लहान मुलं असतील ना तर त्यांची एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते. आमच्याबरोबर अन्वी आहे. अन्वी एवढी मस्ती करते ना, जेवढं माझ्या अर्णवनेही केली नव्हती. पण ठीक आहे, दोन्ही मुलं साधी असून चालत नाहीत, म्हणून एक मस्तीखोर दिला आहे. इथेही तिला खाली उतरून जायचं होतं, पण स्लोप होता ना, स्लोपमध्ये स्पीड तिने वाढवलं तर ती पडेल, त्याच्यामुळे आम्ही नाही बोलवतो, पण तेही ती ऐकत नव्हती. अर्णव ना सडनली खूप खोकायला लागला आणि उद्या आहे संडे. आता मी म्हटलं डॉक्टरकडे न्यायचं कुठे, म्हणून ताईला ह्यांनी फोन केला अमोलनी, आणि तिचं कोण क्लिनिक असेल, डॉक्टर असतील ओळखीचे, तर तिकडे माहीला पाठवते बोलली आणि तिकडे मग अर्णवला घेऊन जाणार. सध्या मुंबईमध्ये ना सर्दी, खोकला आणि घशाचा व्हायरल पसरलेला आहे. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला कळत असेल. जेवढी लहान मुलांची काळजी घेता येईल तेवढं घ्या, कारण गरम पाणी मोस्टली द्याच मुलांना प्यायला. इथे उतरलो आम्ही हनुमान गल्ली मच्छी मार्केटच्या इथे. माही आलेली आहे डॉक्टर क्लिनिकच्या इथे. अमोल बोलले तू चेकअप करून घे आणि तेही जात आहेत घरी माहीला घेऊन.
10 वाजले तरी मार्केटमध्ये गर्दी बघा, वर्दळ खूपच आहे. ते इथे ना खूपच जागेवर नाही म्हणता 6-7 असे क्लिनिक होते. फायनली आम्हाला माही दिसते का आम्ही बघवतो. इथे ना समोर डेकोरेशन केलेलं होतं. साई भंडारा आहे सोमवारी, रविवारी पालखी, इथे सोमवारी भंडारा असतो. ते इथे आलेली आहे माही. तर एकच नंबर होता म्हणून बरं झालं, पटकन चेकअप केलं, औषधं घेतली आणि घरी आलो. तर ताईने ना केळफुलाची भाजी, मटकेची भाजी, भाकऱ्या, भात आणि वरण असा मेनू बनवला होता जेवणाचा. अमोलला आणि अर्णवला ना भाकरी खूप आवडते, मेथी आणि मटकीची भाजीही खूप आवडते, म्हणून सगळं जेवण वगैरे झालं. कामं झाल्यावर आम्ही एक राऊंड मारायला बाहेर पडलो. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye bye, good night, take care.